महावितरण विभागामार्फत ग्राहकांना वेळोवेळी विविध कारणांसाठी वीज बिल भरण्याची तारीख, थकीत बिलामुळे वीज कनेक्शन तोडण्याची चेतावणी, देखभाल दुरुस्तीमुळे होणारी वीज खंडित सेवा इत्यादी मोबाईलवर संदेश हे इंग्रजी भाषेत पाठवले जातात. महाराष्ट्रात बहुसंख्य नागरिक हे मराठी भाषेत असून त्यांना इंग्रजी भाषेतील संदेश हे समजणे कठीण जाते. त्यामुळे अनेक ग्राहकांना याची वेळेत माहिती मिळत नाही. त्यामुळे महावितरण विभागाने हे संदेश मराठीत पाठवण्यात यावे, मराठी भाषेचा उपयोग करावा, जेणेकरून नागरिकांना हे संदेश समजतील, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आली आहे. यावेळी महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना मनसेतर्फे निवेदन देण्यात आले.
नवनिर्माण सेनेने आज निवेदन दिलं आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
मागणी अशी होती की महाराष्ट्रभर <clears throat> आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, हिंदी मराठीचा वाद चालू आहे, तर त्याच्यामध्ये <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर MSCBच्या कार्यालयामध्ये महावितरणाकडून जे ग्राहकांना SMS दिले जातात, मेसेज दिले जातात, ते पूर्णपणे इंग्लिशमध्ये असतात. ते बहुतांश लोकांना ते संदेश वाचता येत नाहीत. त्याच्यामुळं वीज बिल कनेक्शन कटचा प्रयोग असेल त्यांचा. दुसरा विषय की त्यांचा <clears throat> जे लाईट बिल भरण्याची मुदत संपल्याचा जो मेसेज येतो, जे काही त्यांना हे येते, मेसेज येतो, ते सगळे इंग्लिशमध्ये येतात, ते प्रत्येकाला वाचता येत नाहीत. त्याच्यामुळे ग्राहक आणि वीज बिल भरणा केंद्र इथे वाद होतो. ते वाद होऊ नये आणि महाराष्ट्रात मराठीची सक्ती आहे, तर ज्या GR प्रमाणे मराठीची सक्ती आहे तो GR लागू करावा आणि सगळ्यांनी त्या मराठीचं अवलोकन करावं आणि प्रत्येक ग्राहकाला मराठीत संदेश जावात, ही आमची आज मागणी होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.